अवघड का नाही नावानं चांग भलं. मी संदीप शेळके, या गावचा रहिवासी, वळीवड गावचा. आज वळीवड गावात म्हणजे बिरदेव मंदिर जे आहे हे आमचं ग्रामदैवत आहे. काय ह्या देवाची महिमा भरपूर आहे. कारण हे देव ज्यावेळी इथं पुजारी आमचा इथं रात्री वस्तीला असतो, कारण 4:30 वाजता इथनं पाणी आणायला जाऊन ते पाणी वल्ल्या पडतीनं पाणी घेऊन येतो आहे. काय त्यात जोपर्यंत देवाला जोपर्यंत पाणी घालत नाहीत तोपर्यंत पुजारी काही करू शकत नाही. काय दुसरी गोष्ट, मुळात बघायला गेलं तर देवस्थान हे 900 वर्षापूर्वीच आहे. काय 900 वर्षापूर्वीचं देवस्थान आहे. त्यात कसं आहे, पहिला सुरुवातीला इथं रहित लोकं होती पाणी घालायला. नंतर ना आम्ही बकरी घेऊन इकडं आल्यानंतर आम्ही शेळके म्हणजे वळवडगावचे शेळके जे आहेत हे आम्ही नंतर आता 450 वर्ष झालं आमच्याकडे आहे. काय हे देव गावचा म्हणजे सगळ्या ग्रामदैवत, हे सगळ्या रयत लोकं, बारा बलुदर हे सगळ्यांचा देव आहे. काय हे देव दिसतो, देव मनातनं हाळी मारली देवाला तर देव दिसतो. डोळं झाकून देवाला तुम्ही जर हाळी मारलं तर देव दिसतो. खांद्यावर घोंगडं, फेटा, हातात काठी वगैरे, वयस्कर तुम्हाला दर्शन वगैरे दिसतो. काय दुसरी गोष्ट, ग्रामपंचायत जो पण लोक आपल्या इथं येत नाही, संधी शिपाई, पोलीस पाटील, सरपंच जो पण येत नाही तोपर्यंत आपण इथनं कुठं तर जायचं असलं किंवा आमच्या 12 पालख्या जी मानाचे आहेत ते जो पण येत नाही तोपर्यंत आपण पालखी इथनं हलवू शकत नाही. त्यांनी आलं त्यांना घोंगडं बसायला द्यावं लागते, देवाची जाताना आरती करायला लागत्या, देव बाहेर फिरून आल्यानंतर परत आणि इथं आल्यावर आरती करायला लागत्या. इथं सगळा म्हणजे सोहळा बाबाचा आमच्या व्यवस्थित होतो आहे. आणि जगात असा म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये की नाव आहे वळीवड गावचं की जत्रा बघायची तर वळीवडची जत्रा बघायची, कारण बघण्यासारखं आहे. कारण ह्यात असं नाही की बाबा धनगरांचा देव आहे तेच तरी बघून द्या, असं काही नाही. सगळ्यांचा देव आहे. सगळी आजचे म्हणजे आज जळाचा दिवस आहे. आज सगळी भाविक सगळी म्हणजे रयत म्हणा, बारा बलुदर ही धनगर समाज सगळी आज रात्रभर देवासंग असणार आहे.
देवाची पूजा जी बांधली जाते वेगवेगळ्या रूपामध्ये, पहिल्या दिवशी कोणत्या रूपात?
हां, पहिल्या दिवशी हत्ती बसतो, दुसऱ्या दिवशी घोड्यावर असतो, तिसऱ्या दिवशी गरुड आहे काय, आणि चौथ्या दिवशी आपला पाळणा वगैरे सिंहासन असते.
का बांधली जाते पूजा?
हां, पूजा बांधली जाते म्हणजे कारण आम्हाला देवाचे उत्सव करण्यासाठी, कारण माझा देव आहे म्हणून मला ही हवस आहे देवाची ही करण्यासाठी. कारण हे जागृत देवस्थान आहे. आज आपण इथं बसलो आहे, आज देवाला घाम सुटला आहे.
5 दिवस वेगवेगळ्या रूपामध्ये पूजा बांधली.
हां, ह्यात फक्त कसं आहे, गावात कसं आहे, ग्रामदैवत असल्यामुळं गावात कोणीही वारलं तर इथं बघायला चालत नाही किंवा अभिषेक घालायला चालत नाही. अभिषेक जर घातलं तर अभिषेक आम्ही रात्रीचं घालतो, 7:30 वाजल्यापासून चालू करतो. अभिषेक घातल्यानंतर
सुखदुःखामध्ये तुमच्या पाठीशी कसा उभा राहतो देव?
ज्यावेळी आम्ही हाळी मारतो, बाबा मी संकटात आहे आणि माया तू मागं लागा उभारायला लागते, त्यावेळी देव माया पाठीमागं काठी कांबळा घेऊन, हाय मी भिऊ नको बाळ, हाय तुझ्या पाठीशी, काय धक्का लागू देत नाही, असा मेंढराच्या मध्ये जाऊन उभारतोय.
जी जळ यात्रा आहे त्याचं स्वरूप कसं असतं? हे 5 वर्षात, 3 वर्षात एकदा यात्रा भरते, हे 5 दिवस चालते, कशा पद्धतीने ह्याचं नियोजन केलं जातं ते?
हां, हे हे नियोजन फक्त आमचं कसं असतं की धनगर समाजाने आम्ही फक्त भंडारा लावायचा आणि सगळ्यांनी समजावून घ्यायचं. गावचं सरपंच, पोलीस पाटील हे गावचं नियोजन करायचं. जे काय कार्यक्रम वगैरे काय असेल हे गाव लोकांनी नियोजन करायचं. आज भर यात्रा, आज गर्दी भरपूर असते.
कांबळ्याच्या नावानं
नाव चांग मला, करिशिदाच्या नाव चांग भला, तुळशीदाच्या नाव चांग भला, काशीलिंगाच्या नाव चांग भला. हे वळवडचं गावचं ग्रामदैवत आहे. हे प्रत्येक 3 वर्षाला यात्रा भरली जाते आणि सर्व धर्माची एकत्र येऊन एकमतानं अशी यात्रा केली जाते. आणि विठ्ठल बिरदेव हे जे आहेत, हे देव नवसाला पावणारा विठ्ठल बिरदेव आहे. अधिक धनगर समाज सेवा चाकरी नीतिनियमानं हे करत राहतात. परत यांची पूजा पहाटे 4 वाजल्यापासून नदीला जाऊन सोळ्यानं आंघोळ करून इथं पूजा केली जाते. जो पण पूजा येत नाही तो पण पुजारी चहा पाणी काही घेऊ शकत नाही. परत रयत, मानकरी, सर्व जातीची मानकरी भक्त ही सगळी सेवा चाकरी करतात. परत असंच मरगुबाई एक मंदिर आहे, म्हणजे बिरोबाजी देवाची एक बहीण मानली जाते. तिची पण 3 वर्षाला वट्टी भरली जाते. 3 वर्षानंतर ते गाडा सोडला एक जातो 3 वर्षानंतर. आणि तिथनं मोरं सुखी समाधान आनंदात ही पांढरी म्हणली जाते. ज्या वळवडे गावाला विठ्ठल बिरदेवाचं जे आशीर्वाद आहे त्याला पांढरी म्हणली जाते. असा हे विठ्ठल बिरदेवाचं श्रद्धास्थान आहे.
भक्तांच्या हाकेला हो देणारा, भक्तांच्या हाकेला हो देणारा, भक्तांचा पाठीराखा आणि सर्वांच्या नवसाला पावणारा बिरुदेव अशी आपल्या देवाची जगभर ख्याती आहे.
भक्त हां. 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 खाते आहे.
कसा तो तुमच्या सर्वांच्या पाठीमागं पाठीराखा म्हणून उभा आहे, त्याचा कसा आशीर्वाद, त्यानं कशी कांबळेची माया तुमच्यावरती धरलेली आहे ते सांगा सगळे सविस्तर.
आशीर्वाद देते. हां. कसे आहे,
कसा तो नवसाला पावतो ते बी सांगा, काय उदाहरणं द्या त्याची, कशा पद्धतीनं तो नवसाला पावला भक्तांना ते.
कसं आहे, काय तर नजर लागली किंवा काय तर अडचण आली, देवाचा विठ्ठल बिरदेवाचा एक भंडारा असा दिला जातो. तिथनं ते त्यांना गुण येतो. एखाद्याला मूल बाळ होत नाही, जर विठ्ठल बिरदेवाचा भंडारा जर दिला त्यांना मूल बाळ होतं आहे. असं तिची सेवा चाकरी केली जाते नीतिनियमानं. परत इतर गावांचं 40 गावांचं जवळजवळ आता लोक म्हणजे भक्त सेवा करणार आहे. रात्री आता आता 11 वाजल्यापासून रात्री 10 वाजूपर्यंत ही सेवा चाकरी जळ ही निघाला जातो. परत गावकरी, ग्रामपंचायत, परत रयत लोक, इतर जी सेवाधारी जी लोकं आहेत ही सेवा रात रात दिवस असं 5 दिवस सेवा करतात.
मंदिर किती एकर जागेमध्ये आहे? मंदिराचं बांधकाम केव्हापासून झालं? मंदिराची सुरुवात आपल्या वाडवडिलापासून झाली. सगळ्या मंदिराविषयी
पूर्वी
कसं होतं, कसं डेव्हलप केलं तुम्ही?
साधं मंदिर साधं मंदिर
कसं होतं? किती होती, आता किती जागा आहे, कशा पद्धतीने त्याचा विकास केला ते सांगा.
साधं म्हणजे खापऱ्याचं मंदिर होते, म्हणजे लोकवर्गणीतनं हे मंदिर जरा डेव्हलप झाले. त्यातनं पण थोडंफार म्हणजे एक अर्धा एकरमध्ये, अर्धा पाऊण एकरमध्ये हे मंदिर आहे. ते आता हे मोठं आता मंदिर असं होत चाललं आहे. सेवा भक्तांच्या आशीर्वादानं, देवाच्या विठ्ठल बिरदेवाच्या आशीर्वादानं असं चालू आहे.
वर्षाला यात्रा भरते की त्रैवार्षिक असते?
त्रैवार्षिकला यात्रा भरते.
3 वर्षात एकदा.
हां.
यात्रेचं स्वरूप कसं असते सांगा जरा. किती दिवस यात्रा चालते, यात्रेचं स्वरूप कसं असते?
यात्रेचं म्हणजे टोटल 5 दिवस यात्रा असते. ते म्हणजे पहिली पालखी इथून गोल इथं मंदिरच्या भोवती फिरते, दुसरी पालखी इथंच फिरते, तिसरी पालखी आज जळ मांडलं जाते त्याला. त्या असं जळ म्हणजे तिथं परडी सोडली जाते. म्हणजे सगळं गाव धर्म म्हणजे सगळ्या धर्माची लोकं, धनगर समाज, परत भक्त लोक असं रात्र दिवस ती सेवा चाकरी करून परत आत्ता गेल्यानंतर उद्या सकाळी पहाटे 10 वाजता येते ती. 10 नंतर परत दुसरी पालखी <coughs> ग्रामपंचायती इथं भाकणूक होती. तिथनं पाचवी पालखी ती इथं मंदिरच्या भोवती फिरवून परत इथं भाकणूक होती. असा त्याचं स्वरूप आहे.
आपली भाकणूक शब्दशः खरी ठरते. या देवाच्या इथे झालेली भाकणूक जी आहे ती 100% खरी होती. काय देवाचा महिमा आहे?
जी भाकणूक होती ती 100%, 101% ही खरी ठरली जाते.
बिरदेवाच्या नावे चांगभला.
आपल्या देवाविषयी माहिती सांगा.
आपल्या देवाचे 3 वर्षात एकदा जळ असतो. पहिला पालखी देवळाभोवतीने फिरते, दुसरी पालखी देवळाभोवतीने फिरते, तिसरी पालखी आमची जळाला जाते, हिरीला जाते. तिथं परडी फिरडी सोडून हेडाम फिडाम खेळून शीत सगळं अंगात येत्यात. शिदांच्या अंगात आले की तिथं वाजत गाजत सकाळ 10ला इथं बिरोबा देवळात पोचते पालखी.
पालखी बिरदेवाच्या मंदिरमध्ये पोचल्यावर त्याच दिवशी 5 वाजता ते पालखीतनं आणि पालखी सोहळा निघतो. तो पालखी सोहळा ग्रामपंचायतीमध्ये चावडीमोर जातो. तिथं गेल्यानंतर वालूग असतो, हेडा असतं, होईक चालू असते. होईक पीक झाल्यानंतर तिथनं पालखी मागं परत देवळात येते. चौथी पालखी देवळाभोवती फिरते. देवळाभोवती फिरल्यानंतर वालूग होतो, शेवकडा येते, परत हेडाम होतो, होईक तिथं पण होतं. या शेवटला मग ते पाचव्या पालखी झाल्यानंतर भंडारापुटे ज्या त्या गावाला आपलं आलेले वालगे निघून जातात. आमच्या गावच्या देवाची महिमा आहे.
होईक जे आहे देवाचं होईक, ते 100% खरं होते.
होय.
काय देवाचं सत्पन्न आहे आपल्या ते सांगा.
ते 100% खरं होत असते. पूर्वी आमच्या गावाला पाऊस नव्हता. ते आमच्या देवरेशाने माळाला बसून आठवडाभर बिना पाण्याचा बसला, पाऊस गावाला पाडला. अशा आमच्या गावच्या देवाची महिमा आहे.
आपले मेंढपाळ बांधव जे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती भ्रमंती करत असतात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यानं.
ही जी मेंढी माऊली आहे, आपली जी लक्ष्मी आहे, त्या लक्ष्मीला सोबत घेऊन ते रानोमाळ भटकंती करत असतात, डोंगर दऱ्यात जातात, ऊन वारा पाऊस साप विचू काटा हिंस्र प्राणी जंगली पशु या सगळ्यांच्या पासून संरक्षण करतोय आपला बिरोबा.
होय. रानमाळ फिरत असतात.
ते जरा सांगा जरा कशा पद्धतीने संरक्षण करतोय, काय अनुभव आला तुम्हाला, काय सिद्धांत दिला देवान ते?
आमचा हे ह्या देवानं आम्हाला अनुभव असा दिला की कुठेही काय झालं तर देव आमच्या हजर उभा राहत असतोय. त्याच्या डोळ्यावर अंधारी असे काय तर पाडत असतोय. असा आमचा ह्यो देव सादर होतो आम्हाला. अशी देवाची आमच्या महिमा आहे.
असं कधी झालं का एखादा धनगर आपली मेंढी माऊली घेऊन लक्ष्मी घेऊन लांब गेलाय कुठं आणि तो संकटात सापडलाय, त्यांना आपल्या या देवाचा धावा केला बिरुदेवाचा,
हो, बिरदेवाचा हा केला, देव आमचा हजर होतो तिथं.
एकदा मर येत्या मेंढरामध्ये, बरोबर, मर आल्यानंतर तुम्ही देवाचंच नाव घेताय ना, मग कसा देव तुमच्या पाठीमागे उभा राहतोय?
हो, देवाचं नाव घेतो. देवाचा भंडारा आम्ही फेकला की आमचा आम्हा देव तो सादर उभा राहतो. का एखादे पीक पीक जर खाल्लं तर देवाचा जर आमच्या भंडारा आम्ही फेकला तो शेतकरी जिथल्या तिथं गप राहत असतो.
हा,
आमच्या देवाचा असा महिमा आहे.
म्हणजे भंडारा फेकला की देव तुमच्या पाठीशी उभा राहतो.
आमचा पाठीशी आमच्या देव उभा राहत असतोय.
सकाळी उठल्यानंतर भंडारा कपाळी लावताय, हा,
नेम नेम आयतवारी खालतं गेले
कशा पद्धतीनं सगळा दिवस तुमचा सुरू होतो ते सांगा.
का नेम आयतवारी त्याची पूजा केली जाते. नेम आयतवारी तिची पूजा केली जाते, ते नाव घेतलं जाते, भंडारा फेकला जातो. अशा आमच्या देवाची महिमा आमची वाढवत असतोय आम्ही.
बरोबर आहे. नाव सांगा तुमचं पूर्ण.
गुंडाप्पा अण्णाप्पा शेळके पुजारी.
बिरोबाच्या नावाने चांग भलं. आज आमचे वळीवडे गाव हे पंचगंगा नदीच्या तीरावरती वसलेलं आहे. या गावची खासियत म्हणजे या बिरोबा हा आमच्या धनगर समाजात नसून हा गावातील रयत लोक यांचा आहे. ते पूजा करत असतात. त्यांना असं जाणवलं की आबा आपणाही जमणार यांची सेवा करत, त्यामुळे आमच्या समाजाला धनगर समाजाला त्यांनी पूजा दिलेली आहे. या देवाची 3 वर्षांनी वार्षिक यात्रा, ती त्रिवार्षिक यात्रा होत असते. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे या गावातील ग्रामपंचायत, सरपंच आणि यात्रा कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व कमिटी यांच्यामार्फत साजरी केली जाते. यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक असतात. ह्या आमच्या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे या गावामध्ये कधीही दंगा धोपा, कधीही अडीअडचण कधी आलेली नाही, कधीही भांडण तंटा होत नाही.
प्रामुख्यानं मेंढपाळ समाज गावात आहे आणि हा ज्यावेळेस शेळ्या मेंढ्या घेऊन बाहेर जातो त्यावेळेस त्यांना कोणते संकट आलं तर देव त्यांच्या पाठीशी कसा उभा राहतो ते सांगा.
ह्या आमचा आज आमच्या गावातील आमचे धनगर बांधव वेगवेगळ्या भागात बकरी घेऊन जात, चारा घेऊन जात असतात. ज्यावेळी त्यांना अडचणी येत असतात त्यावेळी त्यांनी तिथून जरी नाव काढलं आपल्या बिरोबा विठ्ठल बिरोबाचं तरी तिथं साक्षात आपला देव उभा राहतो. जरी त्या मेंढरांना आमच्या रोगराई आली तरी येथे येऊन ते भंडारा घेऊन जातात आणि मेंढरांच्या अंगावर फेकतात. त्यानंतर तिथे रोग नाही नष्ट होतो. आमच्या देवाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं की देव हा हाकेला धावणारा असा आहे आणि आमचा गाव गावातल्यापेक्षा बाहेर लोकांना धार्जिन असा एक समज आणि चांगली समज निर्माण झालेला आहे. आमचा देव हा प्रत्येक जाती धर्मांना एकत्रपणा बांधणारा असा आहे. कधी इथं जाती धर्म केला जात नाही.
यात्रेमध्ये धनगर संस्कृती मोठ्या प्रमाणावरती बघायला मिळते. वालगी, हेडा, मोव्या, त्याविषयी काय सांगा?
आमची यात्रेनंतर सुरुवातीला आमची यात्रा जे ठरायची असते, ठरल्यानंतर आमच्या सर्व समाजातील आमच्या इथे शेळके, कोळेकर, जोंग, वाघमोडे इतर आमचे बांधव आहेत. आमच्या इथे समाजा आमच्या अनेक मंदिर आहेत, मरगाई मंदिर, त्या ठिकाणी आमच्या समाजाची बैठक होत असत्या. त्या बैठकीमध्ये आमचे जे ज्येष्ठ लोक आहेत ते आम्हाला मार्गदर्शन करतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमची येथील कामकाज चालू असते.
पूर्ण नाव सांगा.
माझे नाव जंबराव बाबुराव शेळके.
बिरोबाच्या नावानं चांग भलं. आमचा वळीवडे गावचा ग्रामदैवत विठ्ठल बिरदेव असा हे नावजिक असं दैवत आहे. कुठलाही बाहेरचा माणूस आला वळवडेमधून बाहेर जाऊ शकत नाही. जाऊ शकत नाही याचा अर्थ की त्याच्या पाठीशी आमचा देव राहतो.
परत आम्ही ज्या वेळेला देवाला हाक मारतो त्यावेळेला आमच्याबरोबर माझा अनुभव, माझा पूर्ण अनुभव असा की 100% मी सांगू शकतो. मी ज्या वेळेला हाक मारतो त्यावेळेला का नाही मला सापाच्या रूपामध्ये मला दर्शन देत असतो तो. मी वैयक्तिक सांगत असतो, कुठलाही देवऋषी असो कोणीही असो, मी हाक मारली की माझ्याबरोबर तो ज्या त्या टायमाला मला येऊन भेटून जाऊ शकतो. आणि ज्या समजा मी जर समजा एक 15 दिवस इकडे देवळाकडं नाही आलो तरी मला हातरुणामध्ये म्हटलं कट्टाळाच का असा देव मला म्हणजे कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये मला विचारत असतो. त्या टायमाला दुसरी दिवशी सकाळी येऊन का नाही बाहेरून दर्शन घेऊन जात असतो. परत तर आमच्या गावचं दैवत म्हणजे असं की ही गोपाळाची पांढर आहे. ही गोपाळाची पांढर म्हणून का नाही नावजिक आहे. बाहेरच्या लोकांना ही आमचं ग्रामदैवत साथ देत असतं. आमच्या गाववाल्यासनी पण त्यातनं थोडं साथ आहे. परत आमच्या देवाचं हे जे पजमान आहे, हे आता जे मांडलेले जे पजमान आहे, हा चिचवाडकर सिद्ध म्हणून, चिचवाडचे सिद्ध म्हणून आहेत हे जैन लोक, हा त्यांचा मान आहे. त्यांनी हे म्हणजे काकडा म्हणून असा ते एक हे आहे आमचा, म्हणजे ह्याला म्हणतात म्हणजे हे आपण दिवं लावतो त्याला काकडा म्हणतात. ते त्यांनी ती पुजायचं आहे. इथून पुढं परत देव जळाला जातो, देव जळाला जातो. ते देव जळाला गेला की शिदाने तिथं परडी पुजतात ती त्यांचा मान आहे. बाकी काही हे एवढंच आहे. कोण बोलणार?
पूर्ण नाव सांगा तुमचं.
पूर्ण नाव आनंदा दोळापा शेळके.
विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांग भलं. माझे नाव बाळासो नागू शेळके. आज आमच्या वळीवडे गावात विठ्ठल बिरदेव यांची त्रैवार्षिक यात्रा ही 5 दिवस भरत असून या त्रैवार्षिक यात्रेत गावातील सर्व समाज भले कुठल्याही जातीपंथाचा असू दे, तो पूर्ण यामध्ये सामील होत असतो. आणि ह्या त्रैवार्षिक यात्रेत असा महिमा आहे की देवाचा म्हणजे एखाद्याच्या म्हणजे पाठीशी राहतो की हा देव म्हणजे एकेकाला पावलेला आहे असं. कारण का आज माझ्याकडंच 18 वर्षांनं माझ्याकडं पूजा आली ती. मला सांगायचं एवढंच वाटतं की जेव्हा माझ्याकडे 18 वर्षांनं पूजा आली त्यावेळेला मला इथलं काही माहीत नव्हतं. ज्यावेळेला पूजा आली तेव्हा मला काही माहीत नसताना ज्यावेळेला मी या मंदिरात मी पाय टाकला त्यावेळेला देवाच्या फक्त पाया पडून आणि देवाचा जो घडा आहे तो घडा घेऊन माझ्या भावाने मी ज्यावेळेला जाणार तेव्हा माझ्या पाठीशी देव राहायचा आणि तू चल पुढं आणि मी हाय पाठीमागं, तू काही भिवू नकोस असं म्हणत मी 3 वर्ष या देवाची सेवा केली. आणि सेवा करत असताना मला कुठलाही कसलाही दगा केलेला नाही आणि धोका दिलेला नाही. एवढं बोलून मी माझ थांबतो बस. होय.
नाव सांगा तुमचं.
बाळासो नागू शेळके.